आज आपण बनवूयात अगदी पारंपरिक पद्धतीने पांढरे शुभ्र आणि लोण्यासारखे मस्त असे उकडीचे मोदक. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. गणपती बाप्पाचं आगमन की नाही काही दिवसातच आता आपल्याकडे होणार आहे, तर त्याला आवडणारे आज आपण की नाही उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप करू नका. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत मी. तर सर्वात आधी आपण सारण बनवून घेणार आहोत. सारण बनवण्यासाठी एक वाटी खोबऱ्याचा चव, अर्धी वाटी गूळ, एक चमचा खसखस आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. मी बदाम घेतलेत. गॅसवरती पॅन ठेवला आहे गरम होण्यासाठी. त्यामध्ये की नाही एक चमचा तूप घातलेला आहे आणि एक चमचा खसखस आपल्याला या तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून झाली की त्यामध्येच मी लगेच बदाम घालणार आहेत. बदाम बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. इथे मी फक्त बदाम घातलेले आहेत. तर बदाम थोडेसे तुपात भाजून झाले की लगेच एक वाटी खोबऱ्याचा चव घालून घ्यायचा आहे. हे जे खोबरं आहे ना ते मी बारीक कट करून की नाही ओलं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर खोबरं किसून घ्यायचं असेल तर तुम्ही खोबरं किसूनही घेऊ शकता. एक 2 मिनटं आपल्याला हे खोबरं तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजून घेतलं ना तर खमंग असा आपल्या सारणाला वास येतो, मस्त सारण तयार होतं. थोडासा ओलसरपणा खोबऱ्याचा कमी होतो. इथं 2 मिनटं मी हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. मीडियम गॅस ठेवायचा आहे, फुल गॅसवरती नाही भाजायचं. आता की नाही गूळ घातलेला आहे मी, अर्धी वाटी गूळ मी बारीक कट करून घेतलेला आहे. जर तुम्हाला सारण थोडंसं गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवू शकता, पण एक वाटी जर खोबऱ्याचं चव असेल तर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे मी. आता की नाही याला आपण मिक्स करून घेणार आहोत. गूळ पूर्णपणे वितळू द्यायचा आहे आपल्याला यामध्ये. इथं गॅस मीडियम ठेवायचा आहे. फुल गॅस केला की ना काय होतं, लगेच आपलं खोबरं करपतं. त्यामुळे की नाही मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच गूळ वितळला जातो, बारीक चिरून घेतल्यामुळे लगेच गूळ वितळतो. तर याला की नाही आता मी मिक्स करून घेणार आहे. मोदकाचं सारण बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, एक 10 मिनिटांमध्ये हे सारण तयार होतं. बघा हे जे सारण आहे ना असं कोरडं झालेलं आहे, म्हणजे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेते मी. थोडीशी वेलची पूड आणि थोडंसं जायफळ घालून घेते. खूप जास्त कोरडंही सारण करायचं नाही आहे, थोडंसं ओलसर ठेवायचं आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हे की नाही थंड होऊ देणार आहे मी. उकडीचे मोदक बनवायचं म्हटलं की नाही तांदळाचं पीठ लागतं आपल्याला. तर इथे मी घरचे जे तांदूळ असतात ना ते दळून आणलेले आहेत आणि त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही विकतचंही पीठ इथं वापरू शकता.
इथे बघा 2 वाटी मी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही कुठल्याही तांदळाचा वापर करू शकता. अगदी रेशनचा तांदूळ जरी तुम्ही दळून आणलं ना तरीही चालेल. बघा आता या पिठामध्ये की नाही थोडंसं मीठ घालते चवीनुसार, खूप जास्त मीठ नाही घालायचं. शक्यतो जर तुम्ही घरच्या घरी जर तांदूळ बारीक करत असाल, दळून आणत असाल तर वासाचा तांदळाचा वापर करा. ज्या तांदळाला खूप छान वास येतोय, तांदूळ चवीला लागतोय, त्याचं तुम्ही पीठ दळून आणा, म्हणजे मोदकही खूप छान लागतात चवीला. आता की नाही बघा आता आपण इथं पाणी गरम करणार आहोत. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. 2 वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी 1.5 वाटी पाणी आणि अर्धा वाटी की नाही आपण दूध घेतलेलं आहे. 1 चमचा तूप घालायचं आहे आता आपल्याला यामध्ये. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. 1.5 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे 2 वाटी पिठासाठी. हे की नाही आपल्याला पूर्ण असं उकळी येऊ द्यायचं आहे. पूर्ण पाण्याला उकळी आली की आता की नाही आपण हे जे पाणी आहे ना पूर्ण सगळं पाणी पिठामध्ये घालून घेणार आहोत. इथे आपण उकड काढून घेणार नाहीये, अगदी सोप्या पद्धतीने की नाही उकडीचे मोदक बनवणार आहोत. एकदम सगळं पाणी घालायचं आहे. हे जे प्रमाण आहे ना अगदी परफेक्ट आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे ना त्याच वाटीच्या मापाने की नाही आपल्याला दूध आणि पाणी मोजून घ्यायचं आहे. 2 वाटी पीठ आहे ना तर 1.5 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, म्हणजे 2 वाटी आपल्याला हे पाणी आणि दुधाचा वापर करायचा आहे. आणि एकदम लगेच सगळं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि की नाही लगेच हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे एक 15 मिनिटासाठी. 15 मिनिटं हे पीठ मी झाकून ठेवलेलं आहे बघा मिक्स करून. 15 ते 20 मिनिटंही तुम्ही ठेवू शकता. आणखी हे पीठ गरमच आहे बघा. इथे कुठलीही आपण उकड काढलेली नाहीये. आता की नाही आपल्याला लगेच हे पीठ मळून घ्यायचं आहे. मोठी परात घेतलेली आहे, तुम्ही एखादं मोठं ताट घेऊ शकता. आणि हे गरम गरमच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक जर बनवायचे असेल ना तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा, खूप सोपी पद्धत आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी उकडीचे मोदक बनवत असाल ना तर पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट असे उकडीचे मोदक तुमचे तयार होतील. हे पीठ भरपूर गरम आहे, गरम गरमच आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर खूप जास्त गरम असेल ना तर थोडासा थंड पाण्याचा हात घ्या आणि आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं होईल तितकं आपल्याला छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही एखादा मॅशर किंवा ग्लासच्या मदतीने हे पीठ तुम्ही थोडंसं असं मिक्स करून घेऊ शकता. पण मी इथे की नाही हातानेच पीठ मळून घेते. जितकं तुम्ही छान हाताने पीठ मळाल ना तितके मोदक आपले छान एकदम सुंदर तयार होतील. तर इथे बघा गरम गरमच पीठ मळून घेते. मध्ये आधी एखादा थंड पाण्याचा हात घ्यायचा, खूप जास्त पीठ गरम असेल तर.
अगदी सोपी पद्धत आहे. उकड न काढता आपण हे उकडीचे मोदक बनवणार आहोत. पिठाला बिलकुल उकड काढलेली नाही आपण. बघा, हे पीठ मी मळून घेते. या पिठाचे एक दोन भाग करून घेते मी आता आणि थोडं थोडं करून आता पीठ मळून घेणार आहे मी. जितकं तुम्ही पीठ मळाल ना तितके तुमचे मोदक छान तयार होतील आणि मोदक चिरणार नाहीत तुमचे. तर इथे बघा, मी थोडं थोडं पीठ घेतलेलं आहे आणि हे जे पीठ आहे ना ते मी मळून घेणार आहे. जे पाण्याचं प्रमाण होतं ना अगदी परफेक्ट आहे. बघू शकता तुम्ही, हे पीठ कुठेही घट्ट किंवा पातळ झालेलं नाही आहे. तर थोडं थोडं पीठ घेऊन मी हे छान असं हाताने मळून घेणार आहे. बघा, चांगलं एक 10 ते 15 मिनटं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. एकदम मऊसूत लोण्यासारखं आपलं हे पीठ तयार करायचं आहे आपल्याला. मोदक बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. कसं ओळखायचं तुम्हाला सांगते. एक पिठाची गोळी घ्यायची आहे आणि ती अशी गोल करायची आहे. बघा, चिरत नाहीये, एकदम सॉफ्ट आहे. म्हणजे समजायचं की आपलं हे जे पीठ आहे ना खूप छान एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर थोडंसं तूप घेतलेलं आहे. तूप लावून परत एकदा आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा किती छान एकदम मऊसूत हा आपला गोळा तयार झालेला आहे. तुम्हाला आता एक मी पारी बनवून दाखवते. बघा, एक पारी बनवून बघितली आहे, बिलकुल चिरत नाहीये, म्हणजे आपलं हे पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता हे जे पीठ आपण बनवलेलं आहे की नाही ते झाकून ठेवायचं आहे. आता गॅसवरती की नाही कढई ठेवलेली आहे, एक चाळण ठेवलेली आहे, त्याच्यावरती की नाही कॉटनचा रुमाल मी ओला करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर तुम्ही केळीचं पानही इथं ठेवू शकता. असेच जर तुम्ही तूप लावून मोदक ठेवले ना तर ते चिपकत नाहीत, पण त्याच्यावरती की नाही पाणी पडतं आणि ते असे ओलसर होतात, म्हणून इथं मी रुमाल ठेवलेला आहे. जर केळीचं पान असेल तर तुम्ही केळीचं पान ठेवू शकता. आता गॅस एकदम बारीक करून द्यायचा आहे आणि छान पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथं आता आपण मोदक बनवायला घेऊयात. इथे बघा, पेढ्याच्या आकारापेक्षा थोडासा मोठा मी इथं एक उंडा घेतलेला आहे, छोटासा लिंबूच्या साईजचा तुम्ही घेऊ शकता. आपल्याला थोडेसे जाडसर असे मोदकाची पारी बनवायची असते. उकडीचे मोदक बनवतो ना त्यावेळेस थोडीशी जाडसर बनवतो. इथे एक चमचा घेतलाय, त्या मापाने सगळे आपल्याला हे जे छोटे छोटे पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. राहिलेलं पीठ आपल्याला लगेच झाकून ठेवायचं आहे, उघडं ठेवायचं नाहीये. थोडासा तुपाचा हात घेऊन परत एकदा ही गोळी आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे आणि अशी हातावरतीच याची पारी बनवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पुरी मेकर असेल तर तुम्ही त्यांनीही करू शकता, पण मी बघा इथं हातावरतीच पारी बनवून घेते. मध्ये थोडंसं जाड आणि कडेला थोडंसं पातळ करायचं आहे, खूप जास्त पातळही बनवायचं नाहीये. इथे बघा आपलं सारणही तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता एक चमचाभर सारण मी यामध्ये घालणार आहे आणि बघा खूप सोप्या पद्धतीने कळ्या कशा पाडायच्या मी तुम्हाला दाखवणार आहे. जसं आपण मोदक भरतो की नाही साधा, तसाच इथे मी मोदक भरून घेणार आहे.
अगदी सोप्या पद्धतीने खूप सुंदर आणि खूप सुबक अशा कळ्या तयार होतात. तुम्हाला दाखवते मी आता बघा. आता तुम्हाला वाटत असेल इथं एकही कळी पडलेली नाही आहे मोदकाला, तर जसं मी दाखवलं आहे ना तसंच आपल्याला हा मोदक बनवून घ्यायचा आहे. सारण भरून बघा या ठिकाणी मी की नाही मोदक भरून घेतलेला आहे आणि हाताने थोडासा असा उभा आकार देते मोदकाला. सेम मी दाखवल्याप्रमाणेच मोदकाला असा उभा आकार दिलेला आहे. आता एक चमचा घेतलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने की नाही बघा ह्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुम्ही इथं टूथपिकचाही वापर करू शकता. तर बघा अशा पद्धतीने की नाही चमच्याच्या साहाय्याने खूप सुंदर कळ्या पाडून घेतलेल्या आहेत मी. आणि असा वरून मोदक खाली दाबायचा आहे. वरच्या साईडनी थोडासा प्रेस केला ना बघा खूप सुंदर अशा ह्या आपल्या कळ्या पण पडलेल्या आहेत आणि खूप छान मोदकाला आकारही आलेला आहे. अगदी असं वाटतं की आपण साच्यामध्ये हे मोदक बनवलेले आहेत, इतक्या सुंदर सुबक कळ्या पडलेल्या आहेत. इथे बघू शकता तुम्ही किती छान एकदम सोप्या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपण मोदकाला कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जितक्या याला कळ्या पाडून घ्यायच्यात ना तितक्या तुम्ही पाडून घेऊ शकता आणि खूप सुंदर कळ्या पडतात, बघू शकता तुम्ही. तुमचं जर सारण जर घट्ट झालं असेल तर त्याला थोडंसं मिक्सरला बारीक करून घ्या आणि एक 2 चमचे तूप आणि 2 चमचे दूध घालून ना मिक्स करा, म्हणजे छान असं हे सारण ओलसर तयार होईल. कळ्या न पाडता तुम्ही हा मोदक भरू शकता सारण भरून. आणि बघा असं उभा करायचा आहे आणि पीठ जर छान मळलं ना आपलं तर बिलकुल हे आपला मोदक जो आहे ना तो चिरणार नाही. आणि इथं चमच्याच्या साहाय्याने मी बघा किती छान कळ्या पाडून घेते. खूप सुंदर कळ्या पडतायत आणि किती रेखीव मस्त असा हा मोदक आपला दिसतोय बघा, किती सुबक आणि सुंदर. तर अगदी कुणीही बनवेल पहिल्या प्रयत्नामध्ये इतका सुंदर हा मोदक तयार झालेला आहे. तर इथे मी मोदक तयार करून घेतलेले आहेत. थोडंसं मी की इथं केशर घालून घेते मोदकावरती. ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता की नाही लगेच मोदक आपण उकडायला ठेवणार आहोत. आता इथं मी थोडेसे मोठ्या साईजचे मोदक केलेले आहेत म्हणून थोडेसेच मोदक बसत आहेत, तुम्ही छोटे केले तर खूप जास्त बसतील. आता जे मी झाकण झाकलेलं होतं ना त्याला वरती थोडेसे वाफेने पाणी साठलेलं होतं, ते पाणी मी पुसून घेतलेलं आहे जेणेकरून ते मोदकावरती पाणी साठणार नाही. आता एक 15 मिनटं मी मीडियम गॅसवरती की नाही हे मोदक उकडून घेतलेले आहेत. तर बघा खूप छान हे मोदक आपले उकडून तयार झालेले आहेत, बिलकुल हाताला चिपकत नाहीयेत. मोदक छान उकडलेत हे कसं समजायचं की हाताला बिलकुल चिटकले नाहीत पाहिजे. इथं बघा मोदक बिलकुल हाताला चिटकत नाहीयेत, म्हणजे मोदक आपले छान असे उकडून तयार झालेले आहे.
आता सेम पद्धतीने मी दुसरे मोदक बनवून उकडून घेणार आहे. तर खूप सुंदर असे आपले हे गणपती बाप्पाला आवडणारे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, जे मी प्रमाण दिलं होतं ना त्यामध्ये जवळजवळ 22 मोदक तयार झालेले आहेत माझे. तर इतके सुंदर हे मोदक झालेले आहेत, जसं काही तुम्ही साच्यामध्ये किंवा विकत मोदक आणल्यासारखे असे वाटतायत. तर नक्की तुम्ही हे मोदक बनवून बघा, खूप सुंदर होतात. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, तुम्हाला एक मोदक मी फोडून नाही दाखवते. मस्त असं तूप घालून हे मोदक खायला खूप छान लागतात. आतून खूप सुंदर आणि सॉफ्ट असे मोदक तयार झालेले आहेत. नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.